कृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळी 4 वाजता उठून स्नान करून पूजा करून कटार या गावातून आम्ही पुढे आज रावेरखेडी 22 किलोमीटर प्रस्थानासाठी निघालेलो आहोत. तर बघू आज काय काय प्रसंग येतात, काय काय घडतंय ते.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. कटार या गावातून आम्ही आता पुढे निघालेलो आहोत. पहाटेचे 5 झालेले आहेत आणि अंधार आहे आणि मैयाच्या किनाऱ्याने आता चालायचं आहे. या, नर्मदे हर. सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही मैयाच्या किनाऱ्याने निघालेलो आहोत पुढे रावेरखेडीकडे. मागे परिक्रमावासी चालतंय. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
कटार गावापासून निघाल्याच्या नंतर 3 किलोमीटर अंतरावरती आल्याच्या नंतर थोडं बसलेलो आहोत, थकलोय थोडंसं, सकाळ सकाळी घाम आलेला आहे आणि आता 6 वाजलेले आहेत. बघू जाऊ पुढे. नर्मदे हर. आली बुजुर्ग गावातून चाललेलो आहोत. छोटंसं खेडेगाव आहे, छोट्या खेडेगावातून चाललेलो आहोत. ही पायवाट आहे गावातली. आली बुजुर्ग गाव. परिक्रमेत एकही कुत्रं भुकत नाही आपल्यावरती. बघा, आम्ही या गावातून आता अनोळखी चाललेलो आहोत. आमच्या हातात दंडक आहे, पाठीवर बॅग आहे, थोडा वेगळा अवतार आहे, तरी पण हे गावातले कुत्रे भुकत नाही. पूर्णपणे परिक्रमेतला हा अनुभव आहे. नर्मदे हर. आली बुजुर्ग गावावरून निघून पुढे आता या पायवाटेने आम्ही रावेरखेडी या ठिकाणी 22 किलोमीटर अंतरावरती चाललेलो आहोत. दुपारचं भोजन बघू आता कोणत्या ठिकाणी भेटतंय ते. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
ती बुजुर्ग गावातून जाताना स्वामी समर्थ महाराजांचा आश्रम भेटला आणि तिथे आम्ही दर्शनाला गेलो. तर मावशी, तुम्हाला दर्शन करून महाराजांचं कसं वाटलं?
आपलं माणूस भेटलं, मन भरून आलं, खूप छान हलकं वाटायला लागलं. महाराज भेटले, बस अजून काही नको मला.
शीन हलका झाला का तुमचा?
शीण हलका झाला.
अंतकरण भरून आलं.
हा, अंतकरण भरून आलं.
कोमलला विचारू, महाराजांना भेटून कसं वाटलं?
खूप छान. ते सर्वत्र आहेत आणि ते सोबत पण आहेत हे मला विश्वास आहे. ते माझ्यापासून कधीच लांब जाणार नाही हेही मला विश्वास आहे. ते माझी आई आहे, मला सोडून कुठेच जाणार नाही. माझे भले परके लोक जाऊ दे, आपले लोक जाऊ दे, पण ते कुठेच जाणार नाही. ते माझ्या मनात वास करतात.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बुजुर्ग गाव सोडून आता आम्ही टोकसर या गावात आलेलो आहोत. हे पण एक छोटंसं खेडेगाव आहे आणि इथून पायवाट चाल. नर्मदे हर.
पायवाट आहे. नर्मदे नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. तर गावातलं हे प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांचं मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि खेडेगावामध्ये सकाळ सकाळी पहाटे असे वयस्कर महाराजजी बाबा वगैरे बसतात. नर्मदे हर. मैयाच्या किनारीच हे गाव आहे. आणि या ठिकाणी सर्वांना बालभोग देतात. आता इथे चाय प्रसादीसाठी एका बाबाजींनी बोलवलेलं आहे. नर्मदे हर. तर गावामध्ये जाताना एक गौतमेश्वर महादेव मंदिर लागलेलं आहे. गोमुख घाटाच्या कडेला आहे आणि इथे परिक्रमावासियांना चाय प्रसादीची सेवा दिली जाते. नर्मदे हर महाराजजी. नर्मदे हर. टोकसर गाव संपल्यानंतर पुन्हा एक छोटंसं खेडेगाव लागलेलं आहे, ज्या गावाचं नाव आहे पीतनगर. गावातूनच छोटासा एक रस्ता आहे. नर्मदे हर. अमावासी गावातून चालले तर गावातले लहान मुलं, वयोवृद्ध सगळे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप आनंद वाटतो जेव्हा सगळे नर्मदे हर प्रेमाने लहान मुलं, वयोवृद्ध करतात. खूप आनंद वाटतो. नर्मदे हर. नर्मदे हर.
चालताना वाटेमध्ये मस्त असं लिंबाचं झाड भेटलेलं आहे आणि गौरीताई इथे झोका घेत आहे.
नर्मदे हर. आनंद घेते मी, मैयाला झोका खेळवते. नर्मदे हर. थोडं चालून चालून विश्रांतीला बसलेलो आहोत. थोडस विसावं म्हणून, थोडस पाय दुखायला लागलेत म्हणून. या गावात आल्यानंतर या बाबाजींनी इथं चहासाठी आम्हाला थांबवलेलं आहे. नाम क्या है बाबाजी आपका? आप हर दिन सेवा देते हो?
हाँ हाँ.
परिक्रमावासी आमचे थांबलेले आहेत चहा पिण्यासाठी.
हाँ, परिक्रमा सबको सेवा.
हर दिन सेवा देते हो आप?
हर दिन सेवा.
कितने साल से सेवा दे रहे हो?
4-5 साल हो गए.
नर्मदे हर.
ऐसा तो मैं पहले आश्रम पे रहता था, वहाँ सेवा देता था. हाँ, दिन रात वहीं रहता था. अब वहाँ जब आता नहीं, अब अपने घर पे सेवा देता.
तर या गावामध्ये चहा घेऊन परिक्रमावासी सगळे आम्ही 1 किलोमीटरवर सीताराम आश्रम आहे, त्या ठिकाणी दुपारचं आम्ही भोजन घेणार आहोत आणि पुढे 9 किलोमीटरवर रावेरखेडी या ठिकाणी आज मुक्कामाला थांबणार आहोत. म्हणजे आजचा पूर्ण दिवसाचा प्रवास हा 22 किलोमीटर अंतराचा होईल. चला. हर. कांकर या गावामध्ये आज आम्ही आता दुपारी भोजनासाठी थांबलेलो आहोत आणि इथं सीताराम आश्रमामध्ये थांबलेलो आहेत. तर महाराजांनी, महाराजजींनी इथे आम्हाला सुंदर असं खिचडी भात करायला सांगितलेलं आहे. तर आम्ही खिचडी भात करणार आहोत आणि त्याचा आनंद घेणार आहोत. बघा, सगळेजण कोणी कोणी मिरची कापण्याच्या रूपात सेवा करते, कोणी बटाटे छिलण्याच्या स्वरूपात सेवा करते, कोणी बटाटे कापण्याच्या याच्यात, तर महाराजजी तिकडे चूल पेटवत आहे. नर्मदे हर.
नर्मदे. जी, परिक्रमावासी सेवा कर रहे हैं तो आपको कैसे लग रहा है अभी?
हमको बहुत आनंद आ रहा है, बहुत खुशी. सब हमारा परिवार आके साथ में सेवा कर रहा है. यह तो इनके जीवन की ये तपस्या है. नर्मदा परिक्रमा मार्ग में इनकी साधना, भजन हो रहा है. इनका ये साधक का जीवन है. अपने हाथों से बना के अपना पाना और 50 मूर्तियों की सेवा करना, हमें बहुत आनंद आ रहा है.
मसाले भातासाठी मी मिरची सोलतीये की थोडासा तडका मारण्यासाठी. आपलं महाराष्ट्रीयन झणझणीत मसाला भात खायचा आहे आज, कारण 2 दिवस झाले सपक सपक खातोय, तर आज थोडासा तिखट खातोय.
पक्ष मानस में कहे हैं, बड़ भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा, साधन धाम मोक्ष कर द्वार, जन पाई परलोक सवारा. कहते हैं, मनुष्य का जन्म बड़े भाग्यों से प्राप्त होता है. इस जन्म पाके जिसने पांडुरंग विठ्ठल से मिलने का मार्ग नहीं बनाया है, उससे बड़ा मूर्ख इस संसार में कोई नहीं है. बड़ भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ. देवताओं को भी यह मनुष्य जीवन मिलना नामुमकिन है. उनके भी भाग में मनुष्य का जन्म नहीं है.
सब ग्रंथ, सारे वेद, शास्त्र, पुराण ग्रंथ कह रहे हैं कि मनुष्य का जीवन सबसे अनमोल है। कहते हैं इसको पाके जिसने वैकुंठ धाम अपना नहीं बनाया, लख 84 को पार नहीं किया है, उसके समान मूर्ख व्यक्ति कोई नहीं है।
ते मिरच्या अर्धे करायचे.
साधन धाम मोक्ष का द्वार, मतलब भगवान को पाने का द्वार तक जाने के लिए इसी मनुष्य का ये शरीर दिया है। लाख 84 योनियों में 84 लाख योनियां सब भोग योनियां है। अपने मनुष्य जन्म के जो पाप कर्म को लख 84 में भोगना पड़ता है और यह लख 84 को काटने के लिए भगवान ने उसके धाम में पहुंचने के लिए खाली ये मनुष्य का शरीर अपने को दिया है। फिर कहते हैं अगर भजन साधन नहीं करोगे, कीर्तन नहीं करोगे, सेवा नहीं करोगे, दान नहीं करोगे, फिर वृद्ध अवस्था में शरीर जब जर्जर हो जाएगा, कमजोर हो जाएगा, तब आप भगवान को दोषी दोगे। तुलसीदास जी लिखे हैं, जन पाई परलोक सवारा फिर परत्र दुख पावई। वृद्ध अवस्था में हजार प्रकार का दुख शरीर को घेर लेता है, रोग घेर लेता है, परत्र दुख पावई। से तुम मुनि पछतावई, कालई कर्मई ईश्वरई मिथ्या दोष लगावई। कहते हैं काल और कर्म के अभाव में व्यक्ति जब वृद्ध अवस्था होता है, शरीर कमजोर हो जाता है, तो भगवान को कहता है, भगवान आपने ऐसी माया बनाई है जिसमें फंस गया, अगर उस माया में नहीं फंसता तो आज आपका भजन करता मैं भक्त से पार हो जाता। राम कृष्ण जी पांडुरंग महाराज की जय, नाथ की जय।
मावशी आणि माताजी इथे मसाला भात करत आहे. आपला महाराष्ट्राचा झणझणीत भात करत आहे. फोडणी दिली आहे भाताला, आता मस्तपैकी मसाले भात होणार आणि आम्ही चांगला ताव मारणार आहोत. नर्मदे हर नामाचा जप करत इथे परिक्रमावासियांना हे सुंदर असा मसाले भात बनवत आहेत. कसं वाटतंय मसाले भात बनवताना? आनंद वाटतोय का सेवा करायला? चालून आल्याच्या नंतर थकवा गेला की आहे अजून? 13 किलोमीटर चालून आलोय आणि तोच आनंद आहे जो सकाळी होता. ठसका लागेपर्यंत मसाले भात केलेला आहे. त्या गावामध्ये ज्या ठिकाणी आम्ही दुपारच्या भोजनासाठी थांबलेलो आहोत ते हे सीताराम आश्रम आहे आणि या आश्रमामध्ये आम्ही आता भात शिजायला टाकलेला आहे आणि भात शिजून खाणार आहोत. बघा, 13 किलोमीटर अंतर चालून आल्यानंतर परिक्रमावासी इथे विश्राम करताय आणि आता भात खाणार आहोत. कैसा लग रहा है महाराज जी, 13 किलोमीटर आके? कैसा आनंद आ रहा है? नर्मदे हर.
गावामध्ये या आश्रमामध्ये थांबल्यानंतर मसाले भात खाल्ला झणझणीत आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत. महाराजांनी खूप अशा सुंदर प्रकारे सेवा दिलेली आहे. महाराज आपल्या महाराष्ट्रातले आहेत, पण मैयाच्या किनारी ते सेवा करतायत. महाराज जी, आपको कैसा लगा यहाँ हम आए तो?
आप आए तो ऐसा लगा हमारे परिवार के आए हैं. सब भवसागर से पार होने वाले सब भक्तगण आए हैं. जो दिव्य आत्माएं होती है, वही सेवा करती है, जो परमात्मा की विशेष करके पहुंचाते हैं इस धरती पर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आश्रमात थांबून आम्ही आता पुढे रावेरखेडी 9 किलोमीटर अंतरावरती निघालेलो आहोत. खूप आनंद वाटला आश्रमात थांबून. मैया, कसं वाटलं सेवा करून?
एकदम बहुत बढ़िया लगा, इतना आनंद मिला. आज का आनंद की जय हो.
नर्मदे हर. गावापासून भोजन करून आल्यानंतर पायवाटेवरती एक छोटंसं शेत लागलेलं आहे कापसाचं आणि इथे कडेला एक महाराजजी इथे सेवा देतात. नर्मदे हर बाबाजी, कितने साल से सेवा दे रहे हो आप? कितने साल से सेवा? 3 साल से. 3 वर्षापासून चहा, ताक सर्वांना देतात हे. क्या क्या सेवा में देते हो आप?
चाय, छाछ.
और?
बस.
बस इतना ही देते. नर्मदे हर.
नर्मदे हर.
थोडं विश्रांतीसाठी आता एका वावरामध्ये बसलेलो आहोत. थोड्याच वेळापूर्वी सर्वांनी ताक घेतलं होतं. थोडीशी सुस्ती आलेली आहे चालून चालून. डोक्यावरती कडक ऊन आहे, त्याच्यामुळे एका मस्त थंडगार लिंबाच्या झाडाखाली आणि शेतामध्ये आम्ही मस्त बसलेलो आहोत. थोडं विश्रांती घेणार आणि परत रावेरखेडीकडे निघणार आहोत. रावेरखेडी इथून फक्त 6 किलोमीटर अंतरावरती आहे. नर्मदे हर.
जाऊ परत.
त्याच्या किनारी हे आश्रम आहे, ज्या ठिकाणी आम्ही आज मुक्कामाला थांबणार आहोत. निसर्गरम्य वातावरणात आणि मैयाच्या किनारी हे सुंदर असा आश्रम आहे. रावेरखेडीमध्ये मुक्कामाला आल्यानंतर या निसर्गरम्य वातावरणामध्ये हे रामेश्वरांचं मंदिर आहे. कडेलाच इथे मैया आहे. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि हे रामेश्वर अन्नक्षेत्र आहे. या ठिकाणी आम्ही या आश्रमात थांबलेलो आहोत अशा मुक्कामासाठी. आणि या एका छोट्याशा खोलीमध्ये त्या महाराजांनी आम्हाला विश्रांतीसाठी जागा दिलेली आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
रावेरखेडी गावामध्ये रामेश्वर आश्रमात आल्यानंतर थोडा वेळ विश्रांती केली आणि विश्रांती केल्यानंतर रावेरखेडी गावामध्येच बाजीराव पेशव्यांची समाधी आहे, तर मी आता तिकडे जाणार आहे. सुंदर असा मैयाचा किनारा आहे आणि मैयाच्या किनारीच बाजीराव पेशवे यांची ही समाधी आहे.
या ठिकाणी श्रीमंत बाजीराव पेशवे यांची ही समाधी आहे. यांचा या ठिकाणी मृत्यू झाला होता. रामेश्वर धाम आश्रमामध्ये आपण थांबलेलो आहोत आणि महाराजजी आपल्याला सांगणार आहे आज काय जेवणामध्ये बनणार आहे. महाराज जी, बताओ आज क्या बन रहा है?
आज भोजन प्रसादी चावल, टिक्कड़ और पपीता की दाल, पपीता की सब्जी बन रही है.
जी महाराज जी, आप कब से यहाँ पे सेवा कर रहे हो?
हम लोग 2013 से सेवा कर रहे हैं यहाँ. सेवा में लगे हैं.
मैया की सेवा में लगे.
हाँ, मैया की सेवा में सुबह की 5 बजे लगे ना से 10 बजे तक.
नर्मदे हर.
नर्मदे है.
बघा, या ठिकाणी चुलीवरती जेवण बनत आहे संध्याकाळसाठी. नर्मदे हर महाराजजी.
नर्मदे है, नर्मदे.
नर्मदे. आज कटरगावापासून रावेरखेडीपर्यंत दिवसभर खूप आम्ही आनंद घेतला. सगळ्यात जास्त आनंद म्हणजे मावशींनी घेतलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नर्मदे.